आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
परभणी लोकसभेसाठी शिवसेनेचाच उमेदवार असावा, त्याचे तिकीट मिळावे यासाठी हनुमान चालीसा पठण करण्यात आले. आज दिनांक 9 मार्च 2024 रोजी शिवसेना जिल्हाप्रमुख व्यंकटभाऊ शिंदे पाटील यांच्या नेतृत्वाखाली तसेच शिवसेनेचे समस्त पदाधिकारी यांनी परभणी जिल्हा हा शिवसेनेचाच बालेकिल्ला असल्यामुळे तसेच परभणी जिल्हा हा शिवसेनेला धनुष्यबाण मिळवून देणारा जिल्हा असल्यामुळे पदाधिकारी व समस्त शिवसैनिकांमार्फत भव्य हनुमान चालीसा पठण करून लोकसभेसाठी शिवसेनेलाच उमेदवाराला तिकीट मिळावे म्हणून परभणी येथील प्रसिद्ध पेढा हनुमान मंदिरामध्ये हनुमानाला साकडे घातले. यावेळी शिवसेना लोकसभा समन्वयक माजी आमदार हरिभाऊ काका लहाने, संपर्क प्रमुख माजी खासदार सुरेश जाधवसह सहसंपर्क प्रमुख भास्कर अण्णा लंगोटे पाटील, मागासवर्गीय जिल्हा प्रमुख धम्मदीपभाऊ रोडे, महिला जिल्हा प्रमुख गीताताई सूर्यवंशी, युवा जिल्हा प्रमुख दीपक टेंगशे पाटील, महानगर प्रमुख नितेश भैया देशमुख, उपजिल्हा प्रमुख प्रल्हाद हांगे पाटील, केशव कदम, माणिक पोंडे, विधानसभा प्रमुख लक्ष्मण तिडके, बाळासाहेब पानपट्टे, प्रतिमा बोरकर, विधानसभा संघटक अशोक कराळे, तालुका प्रमुख प्रभाकर कदम, अंबादास मदने, बंडू चव्हाण, वशिष्ठ दोपटे, पवन घुमरे, विजय वटाणे पाटील, बाबा काटकरे, मागासवर्गीय तालुका प्रमुख दया धनले, आदर्श दबडगे, संघटक विक्रम शिंदे, सुशांत साळवे, शेट्टीताई यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक व पदाधिकारी आज उपोषण मैदाना येथे देखील या निमित्ताने संपन्न झाला.
टक्करचा काही विषयच नाही. तुम्ही जर लक्षात घेतलं, पहिले जो उबाठा आज आहे, ते उबाटामधला सगळ्यात मोठा जो महत्त्वपूर्ण घटक आहे तो आज इकडे शिंदे साहेबांसोबत आहे. राष्ट्रवादीमधला जो महत्त्वपूर्ण घटक आहे तो आज पवार साहेबांच्या माध्यमातून शिंदे साहेबांसोबत आहे. काँग्रेसचा आज काही उरलेलं नाही, तुम्हाला सगळ्यांना आपण जाणतात. आणि मोदी अबकी बार 400 पार म्हणणारे भाजप जे आज पाहायला गेलं त्यांची परिस्थिती खूप चांगली आहे, ते सुद्धा आपल्यासोबत आहेत. त्यामुळे या ठिकाणी मला तरी वाटतं की जर या ठिकाणी, आणि सगळ्यात महत्त्वाचा माझा मुद्दा असा या ठिकाणी आहे की साहेबांनी, शिंदे साहेब जेव्हापासून शासनामध्ये आलेले आहेत, त्यांनी फार मोठे असे जनतेच्या महत्त्वाचे जे काही असे कल्याणकारी निर्णय जे घेतलेले आहेत, ज्याच्यामध्ये महिला माता भगिनीला जर आपण पाहिलं तर 50% STमधलं असेल किंवा 5 लाखापर्यंतचं महात्मा जन आरोग्य योजना असेल किंवा आत्ताच रिसेंटली जवळपास 500 ते 600 अभ्यासक्रमामध्ये जे आपल्या इथलच्या ज्या मुली असतील त्यांना जूनपासून कसल्याही पद्धतीचं एक रुपयासुद्धा त्यांना लागणार नाही. ते जनतेचे आशीर्वाद निश्चितच येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेला फार मोठ्या प्रमाणात मिळणार आहे, यामध्ये काही शंका नाही आहे. आणि त्यातल्या त्यात ह्या तळागाळातील जो शिक्षित अशिक्षित आणि जे वयस्कर माणसं आहेत त्यांनी आजपर्यंत धनुष्यबाणाला पाहून मतदान केलेलं आहे. जर या ठिकाणी शिवसेनेचा धनुष्यबाणाचाच उमेदवार नसेल आणि त्या EVM मशीनमध्ये जर धनुष्यबाणाचं चिन्ह नसेल तर तुम्ही विचार करा किती मोठं नुकसान या आपल्या महायुतीचं होऊ शकतं. आणि त्या अनुषंगाने आमची सर्वांची विनंती आहे, सगळ्याच आघाड्यांची, मग महिला आघाडी असेल, मागासवर्गीय आघाडी असेल, युवा असेल, सगळ्यांची योजना ही एक मागणी आहे की काही झालं तरी आपल्याला शिवसेनेलाच या ठिकाणी उमेदवारी मिळाली पाहिजे.
पठण आमच्या कार्यकर्त्यांनी, आमच्या पदाधिकाऱ्यांनी आणि इथं परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये जे 18 आणि 19 लाख जे मतदार आहेत त्या सगळ्यांच्या वतीनं आम्ही हनुमान चालिसाचं पठण केलेलं आहे. आणि हनुमानाला एवढीच मागणी आहे, या महाराष्ट्रामध्ये पहिले जर खासदार कोणा दिले असतील तर माझ्या बहादर शिवसैनिकांनी दिले, इथल्या कार्यकर्त्यांनी दिले, इथल्या जनतेने दिलेत. आणि हनुमानासारखा पहिला शिवसैनिक लोकसभेत जर कुठून गेला असेल तर पहिला तो परभणी लोकसभा मतदारसंघातून, हिंगोली मतदारसंघातून गेलेले आहेत. आणि म्हणून आमच्या भावना आहेत, आमची पदाधिकाऱ्याची भावना, आमच्या कार्यकर्त्याची भावना, आमच्या जनतेची भावना आहे, साळी माळी कोळी सगळ्या समाजाची भावना आहे. इथला परभणीचा जिल्हा धनुष्यबाणाचा जिल्हा आहे, तो अबाधित ठेवावा ही आमची मागणी आहे. आणि मित्रपक्षांना आमची विनंती आहे, मजबूतपणानं आम्ही खासदार देऊ आणि दिल्लीला मोदी साहेबाला पंतप्रधान कसे पाठवू.
हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, त्यामुळे मागणी करण्याचा प्रश्नच येत नाही. आणि राष्ट्रवादीचा जरी अजितदादा शिवसेनेमध्ये आणि बीजेपीमध्ये आले असतील तर त्यांचा अधिकारच या ठिकाणी पोहोचत नाही मुळात. कारण ज्यावेळेस ते सांगतात की आम्ही 42,000 मताचं वगैरे डिफरंट राहिला, पण त्यावेळेस काँग्रेस, राष्ट्रवादी असे अनेक पक्ष त्यांच्यासोबत होते. आज तर दोन पक्ष दोन तुकडे झालेले आहेत. आणि आमच्या शिवसेनेमध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे की या ठिकाणी उमेदवार धनुष्यबाणाचा पाहिजे, तो किती पैशावाला आहे, किती धनदांडगे, हा विषय मुळात शिवसेनेमध्ये नाहीच आणि आम्हाला मागणी करायची सुद्धा आवश्यकता नाही. पण आज जी चर्चा चालू आहे की राष्ट्रवादी क्लेम करताय, कोणी मध्ये भाजपवाली क्लेम करताय, ही जनतेची चर्चा आहे. या जनतेच्या चर्चेला कुठेतरी उत्तर द्यावं म्हणून आमची आजची बैठक आम्ही या ठिकाणी घेतली की हा मेसेज जनतेपर्यंत जावा की जागा शिवसेनेची आहे, ही कोणाला सुटलेली नाही.
आंदोलन म्हणल्यापेक्षा ही आमची सर्वांची जी मागणी आहे, आमच्या पक्षाचे प्रमुख आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब यांना भेटण्यासाठी आपल्या परभणी जिल्ह्यातील सर्व शिवसैनिक मला फोन करतात, मला येऊन भेटतात की भाऊ आपल्याला मुंबईला जाऊन शिंदे साहेबांना विनंती करायची, साकडं घालायचे की ही जागा ही शिवसेनेच्या हक्काची आहे. खूप वर्षापासून शिवसेनेला या जिल्ह्याने खूप काही दिले, आतापर्यंतचे आमदार खासदार शिवसेनेला दिलेत, म्हणून आम्ही ती साहेबाला विनंती करण्यासाठी 150 ते 200 गाड्या घेऊन आम्ही मुंबईला जाणारच आहोत. परंतु तत्पूर्वी सर्वांचे असं म्हणणं होतं की कुठलंही काम करण्याच्या अगोदर, शुभारंभ त्या कामाचा करण्याच्या अगोदर आपण ईश्वराला प्रार्थना केली पाहिजे. त्या माध्यमातून त्या पद्धतीने आम्ही सर्वांनी पेढा हनुमान मंदिरात बजरंगबलीची आरती करून, हनुमान चालीसा पठण करून आम्ही बजरंगबलीचे आशीर्वाद घेतलेले आहेत. आणि सन्माननीय मुख्यमंत्री यांना आम्ही सर्व शिवसैनिक जाऊन भेटणार आहोत.
काकांनी सांगितल्याप्रमाणे जे आमचे सहकारी पक्ष आहेत त्या पक्षांनी या जागेसाठी मागणी केलेली आहे. प्रत्येकाला तो अधिकार आहे, परंतु त्यांनी शिवसेनेच्या पक्षाचा थोडा विचार करावा. या ठिकाणचे जरी प्रस्थापित आमदार खासदार आमच्यासोबत आले नसले तरी आजही हा परभणी शिवसेनेचा बालेकिल्ला शिवसैनिकांनी लढवत ठेवला आहे. 1.5 वर्षापासून आज शिंदे साहेबांच्या खांद्याला खांदा लावून सर्वजण काम करत आहेत आणि यापुढेही आमच्या सर्वांची मागणी आहे की आपल्या जिल्ह्यासाठी अर्जुनभाऊ खोतकर साहेबांना त्यांनी लोकसभेची उमेदवारी द्यावी. त्यांच्यासोबतच आमचे हरिभाऊ काका लहाने आहेत, सुरेशदादा जाधव आहेत. पक्षांनी ज्यांना कोणाला उमेदवारी दिली त्या उमेदवाराचं आम्ही निश्चितपणे काम करू, रक्ताचं काम करून आम्ही काम करणार आहोत. आणि साहेबांची योजना आम्ही आतापर्यंत सर्व जिल्ह्यात तळागाळापर्यंत पोहोचल्यात. बाळासाहेबांचे विचार खऱ्या अर्थाने या परभणी जिल्ह्यामध्ये परभणीच्या लोकांच्या तळागाळापर्यंत हे विचार पोहोचलेले आहेत आणि शिवसेनेच्या धनुष्यबाणालाच या ठिकाणी सर्व लोक निवडून देतील अशी ईश्वरचरणी आम्ही प्रार्थना केली आणि अशी आम्ही शिंदे साहेबाला मागणी करण्यासाठी लवकरच उद्या किंवा परवा साहेबांचा वेळ घेऊन 150 ते 200 गाड्या घेऊन आम्ही मुंबईला जाणार आहोत.